नमस्कार, मी आरती सावंत. आज तुम्हाला मी दाखवत आहे साबुदाण्याची खिचडी. उद्या आहे मंगळवार, अंगारिका संकष्टी चतुर्थी आहे. त्यासाठी ही खास रेसिपी तुमच्यासाठी दाखवण्यासाठी प्रस्तुत करत आहे. त्यासाठी लागणार आहे साहित्य पाव किलो साबुदाणे. एका कढईमध्ये हे पाव किलो साबुदाणे घाला, त्यात पाणी घालून स्वच्छ धुवा, तीन वेळा धुवा. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, चांगले छानपैकी चोळा आणि हे पाणी काढून परत दोनदा सेम प्रोसिजर करा. हे बघा, छानपैकी साबुदाणे धुतलेले आहेत. त्यामध्ये पाणी घाला. दाखवते हा तुम्हाला, अजून पाणी लागणार. या साबुदाण्याच्या वर पाणी असं पाहिजे. थांबा, तुम्हाला दाखवते. दिसलं तुम्हाला? इथपर्यंत पाणी ठेवा, जास्त पाणी ठेवू नका. आणि झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवा हे साबुदाणे. हे बघा, साबुदाणे कसे मोकळे झालेले आहेत. हे बघा, पाणी बरोबर घातल्यामुळे ते एकदम मऊसूत झालेत. हे बघा, तुम्ही जास्त पाणी टाकलात तर काही हरकत नाही. एका चाळणीमध्ये हे पूर्ण साबुदाणे घाला आणि खाली ताटली ठेवा. मग एक्सेस वॉटर आहे ते पूर्णपणे ताटलीमध्ये जाईल आणि पू-, पूर्णपणे पाणी निघाल्यानंतरच मग ते खिचडी करा त्याची. साबुदाणे आहेत भिजवलेले, उकडलेला बटाटा आहे. मी एक मीडियम आकाराचा बटाटा घेतला आहे आणि तो कुकरला पाच सहा शिट्या करून अशा मी फोड्या फोडी केलेल्या आहेत. हे बघा, मीठ, जिरं, तेल, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, अर्धा लिंबू आणि शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूटही मी अपलोड के अपलोड केलेला व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर नक्की बघा. कढई तापल्यानंतर तेल घाला.
तेल तापल्यानंतर जिरं घाला. जिरं चांगलं लाल थोडंसं होऊ दे. स्लो गॅस करा. हे बघा, त्यात कढीपत्ता घाला, मिरची घाला. मिरची घातल्यानंतर थोडंसं मिक्स करा. उकडलेला बटाटा घाला, मिक्स करा. त्यात शेंगदाण्याचा कूट घाला आणि परत मिक्स करा. साबुदाणे घाला, लिंबू पिसा, लिंबू मिक्स करा. पिळा चांगला. त्याच्या ऑलरेडी मी बिया काढलेल्या आहेत लिंबूच्या. आणि चवीनुसार मीठ घाला आणि छान मिक्स करा. सगळं एकजीव करा. पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवा. हे बघा, मी झाकण ठेवलं आहे, पण कढईच्या खाली मी एक पत्रा ठेवला आहे, कारण का चिटकू नये म्हणून. आणि स्लो गॅसवरच ठेवा हां. आणि मध्ये मध्ये मिक्स करा साबुदाण्याची खिचडी. परत झाकण काढून मिक्स करा. खालचे साबुदाणे पण मिक्स करा, चिकटायला नाही पाहिजे. हे बघा, छानपैकी झालं आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल ना बघून. झाकण परत काढा, परत मिक्स करा सगळ्या बाजूने.
परत एकदा झाकण ठेवा. झाकण काढून एकदा चेक करा. हे बघा, छानपैकी झालेली आहे खिचडी. साबुदाण्याची खिचडी तयार आहे. हे बघा, गॅस बंद करा आणि वरून कोथिंबीर घाला. आणि मिक्स करा. तयार झाली साबुदाण्याची खिचडी. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हीही नक्की ट्राय करा तुमच्या घरी आणि मला कमेंटद्वारे सांगा कशी झाली ही साबुदाण्याची खिचडी. Shri Swami Samarth bless you. Thank you.